आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
जो अनुष्ठान विभाग है उसके प्रवीण मोंढे, Mondhe Mondhe आणि सचिन रामटेके साहेब बाजूला आहे, जयंत पाध्ये ST village जे बसले आहेत ते. मी यानंतर डॉक्टर सुभाष राऊत यांना विनंती करतो की त्यांनी संस्थेबद्दल आणि ही जी स्पर्धा आहे 21, 22, 23 त्या स्पर्धेबद्दल आपल्या सर्वांशी चर्चा करावी. डॉक्टर सुभाष राऊत.
स्वर्गीय प्रभाकरराव दटके स्मृती सेवा संस्थान आणि आताच दिव्यांग कल्याण विभागाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या द्वारे नागपूर या ठिकाणी रेशमबागमध्ये 21, 22 आणि 23 मार्च रोजी असे 3 दिवस दिव्यांग मुला-मुलींच्या क्रीडा स्पर्धेचं आयोजन झालेलं आहे. आणि या स्पर्धेमध्ये 8 ते 22 वयोगटातल्या मुला-मुलींचं या ठिकाणी 20 तारखेपासून आगमन होणार आहे. यामध्ये एक सांगायचं म्हणजे स्वर्गीय प्रभाकरराव दटके स्मृती सेवा संस्थान ही गेल्या 22 वर्षापासून नागपूर शहरामध्ये काम करत आहे. 2016मध्ये सुद्धा अशाच प्रकारचं दिव्यांगाच्या मुलामुलींच्या स्पर्धा या ठिकाणी आम्ही घेतलेल्या होत्या. वेगवेगळ्या प्रकल्पामध्ये सुद्धा स्वर्गीय प्रभाकरराव दटके स्मृती सेवा संस्थान ही कार्यरत 22 वर्षापासून आहे. या संस्थेकडे 2 ॲम्ब्युलन्स आहे. रुग्णांना व्हीलचेअर पुरवणे, रुग्णांना बेडची व्यवस्था करून देणे, शीतपेटी, शवपेटी, वेगवेगळ्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून जनतेची आणि रुग्णांची सेवा करणे असे अनेक प्रकल्प वृक्षारोपणपासून तर देहदानापर्यंत आम्ही राबवत राहतो. 2016चा अनुभव पाहता आम्हाला आग्रहही करण्यात आला आणि आम्ही स्वतःही तयार झालो की यावर्षीसुद्धा नागपूर येथे या 21, 22 आणि 23 मार्च रोजी दिव्यांगाची एक मोठी क्रीडा स्पर्धा रेशमबागमध्ये आम्ही घेणार आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जवळपास 2500 खेळाडू आणि 1000 शिक्षक हे या ठिकाणी भाग घेणार आहेत. त्याच्यापैकी आज 2115 मुलामुलींची नोंदणी आजच्या तारखेपर्यंत झालेली आहे. एक 4 जिल्ह्याची अजून यादी आमच्याजवळ यायची आहे. म्हणजे एकूण साधारणतः 2500 मुलं मुली दिव्यांग आणि 1000 शिक्षक अशा प्रकारचा एक मोठा भव्य दिव्य कार्यक्रम या नागपूरकरांना या निमित्ताने पाहायला मिळणार आहे. आणि या सगळ्यांची निवासाच्या व्यवस्थेचा जो भाग आहे तो हेडगेवार स्मृती भवन या ठिकाणी एक साधारणतः 1800 विद्यार्थ्यांची व्यवस्था आम्ही करणार आहोत. याशिवाय त्या परिसरातले जे काही 4-5 मंगल कार्यालय आहे त्या ठिकाणीसुद्धा ही अशा प्रकारची ही व्यवस्था होणार आहे, कारण की एकाच ठिकाणी एवढी व्यवस्था होणं शक्य नव्हतं. या सगळ्यांसाठी रेल्वे स्टेशनपासून तर बस स्टँडपर्यंत तिथे कॅनोपी तयार करून, स्वागत कक्ष तयार करून आम्ही आमच्या 10 बसेसच्या माध्यमातून रेशमबाग क्रीडा मैदानापर्यंत त्यांना नेण्या आणण्याची व्यवस्थासुद्धा या माध्यमातून करणार आहोत. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, दुपारचा अल्प आणि मोठे 21 तारीख.
21 तारीख, 21 तारीख, 21 तारीख, सॉरी, 21 तारीख.
हां, तू आता बाकीचं सांग.
मी उमेश वारजुरकर या संस्थेचा सचिव म्हणून मी काम करतो आहे आणि या दिव्यांगांच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत प्रामुख्याने अस्थिव्यंग, अंधप्रवर्ग, अंधप्रवर्गात पूर्णतः अंध आणि अंशतः अंध, टोटली ब्लाइंड आणि पार्शली ब्लाइंड हे दोन प्रकार, बहुविकलांग मल्टिपल हँडिकॅप हा एक प्रकार, डीफ अँड डम मूकबधीर हा एक प्रकार आणि बौद्धिक अक्षम हा एक प्रकार, अशा 5 प्रकारात ह्या क्रीडा स्पर्धा. वयोगट 8 ते 25 मुलं आणि मुली. या खेळात प्रामुख्याने shot put, running, long jump, बुद्धी.
सर, हे स्वर्गीय प्रभाकरराव दटके स्मृती सेवा संस्थान रजिस्टर्ड आहे का?
हा, ही रजिस्टर्ड संस्था आहे
हा सर.
त्याच्यावरती काही उल्लेख
आणि याचं रजिस्ट्रेशन नंबर आहे F18730 आणि 2004 पासून ही संस्था रजिस्टर्ड आहे.
त्यांना काही फीस आहे
काय सर?
दिव्यांग स्पर्धक जे आहेत.
नाही सर, ह्या दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन आणि स्वर्गीय प्रभाकरराव दटके स्मृती सेवा संस्था ह्या संयुक्त विद्यमाने घेतात.
हां, ते निःशुल्क आहे.
महाराष्ट्र राज्यात ज्या दिव्यांगांच्या शाळा आहेत त्यांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा मागील अनेक 2-3 महिन्यापूर्वी त्या संपन्न झाल्या. त्यातून प्रत्येक खेळ प्रकारात प्रत्येक जिल्ह्यातून प्रथम आलेला क्रमांकाचा हा खेळाडू तो निवडला गेला आणि त्याच्या ह्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे. याचा कुठलाही भुर्दंड त्या दिव्यांग खेळाडूला बसणार नाही.
असणार नाही.
प्रतिस्पर्धा के बाद में पारितोषिक.